नाही, त्यांचं भेट घ्यायचा काही प प्रश्नच येत नाही. परंतु मला ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातून फोन येत आहेत, ज्या पद्धतीनं व्हॉट्सअपवर त्यांच्या तक्रारी येत आहेत की आम्ही राज्य महिला आयोगाकडे गेलो होतो पण कुठलाही पाठपुरावा झालेला नाही आणि या म्हणतात झिरो पेंडन्सी आहे. मग झिरो पेंडन्सी आहे तर एवढ्या तक्रारी तुमच्याकडे आल्यानंतर आमच्यासारख्या सर्वसामान्य एक पक्षाच्या कार्यकर्तीला कसं काय व्हॉट्सअपचे मेसेजेस येतात?
वाढत्या महिला अत्याचाराच्या घटनेवरून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या प्रवक्त्या ॲडव्होकेट हेमा पिंपळे ह्या चांगल्याच आक्रमक झाल्या आहेत. त्यांनी थेट राज्य महिला आयोगावर आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या कामावर प्रश्न उपस्थित केले आहेत. स्वतः हेमाताई पिंपळे आपल्यासोबत आहेत. ताई, तुम्ही थेट राज्य महिला आयोगाच्या कामकाजावर प्रश्न उपस्थित केले आहेत.
नाही, काय आहे, त्यांची नियुक्ती झाल्यापासून वर्षभर किंवा दोन वर्ष मी काही बोलले नाही. परंतु ज्यावेळी माझ्या हळूहळू लक्षात आलं, एकतर त्या आमच्या पक्षाच्या प पूर्वीच्या सहकारी आहेत, त्यांना महिलांच्या प्रश्नाची किंवा मुलींच्या प्रश्नाची जाण नाही किंवा काम न केल्यामुळे अनुभव नाही इथपर्यंत मला माहिती होतं. परंतु त्यानंतर त्यांनी त्या पदाचं जे सेलिब्रेशन सुरू केलं, म्हणजे अगदी कॉन्फिडेन्शियल गोष्टीसुद्धा त्या पब्लिकमध्ये आणायला लागल्या. त्यानंतर मात्र मी त्यांच्या कामकाजावर बोट ठेवायला सुरू केलं. मी त्यांच्याबद्दल वैयक्तिक माझं जर तुम्ही पहिले आपणच सगळ्यांनी आमच्या बीड जिल्ह्यातल्या बंधूंनी माझे बाईट घेतलेले आहेत किंवा पत्रकार परिषदा झालेल्या आहेत, मी कधीही त्यांच्या वैयक्तिक जीवनावर किंवा वैयक्तिक त्यांच्या बा कुठल्याच बाबीवर बोलले नाही. परंतु इत हे राज्य महिला आयोगाचं अध्यक्षपद हे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी महिला धोरण ज्यावेळी जाहीर केलं एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णवला, त्यावेळी अत्यंत जबाबदारीने, कारण त्या काळामध्ये हुंडाबळी खूप होत होत्या आणि एकोणीसशे एकसष्टला जो डावरी प्रोहिबिशन ॲक्ट अंमलात आला त्याची अंमलबजावणी चांगली व्हावी, प्रॉपर व्हावी आणि महाराष्ट्रातली एकही महिला भगिनी हुंडाबळी जाऊ नये किंवा महिला आणि मुली ह्या समाजकारणात, राजकारणात, सत्ताकारणात, अर्थकारणात आणि कुटुंबात सुद्धा मेन स्ट्रीममध्ये याव्या यासाठी ही राज्य महिला आयोगाची स्थापना झालेली आहे. आता राज्य महिला आयोगाच्या स्थापनेमध्ये जो उद्देश होता किंवा त्याच्या ज्या तरतुदी होत्या त्यामध्ये प्रामुख्याने म्हणलेलं आहे की तुम्ही राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा म्हणून तुम्हाला महाराष्ट्रात किंवा राज्यात जे काही तुम्ही महिला आणि मुलींच्या प्रश्नावर काम करताय त्यामध्ये मग ते कायद्याचं इम्प्लिमेंटेशन असेल किंवा ज्या तुमच्या जोडीला ज्या ॲफिलेटेड संस्था आहेत त्या महिलांशी निगडीत असणाऱ्या त्या काय काम करतायत आणि जेणेकरून महिलांवर अन्याय आणि अत्याचाराचं प्रमाण जो रेशो वाढत चालला आहे तो कमी कसा होईल, तो डिक्रीज कसा होईल, यासाठी तुम्ही काम केलं पाहिजे अशी अपेक्षा राज्य महिला आयोगाच्या तरतुदीमध्ये आहे. परंतु तसं होताना दिसतंय का तर नाही. तुम्हाला एक मी उदाहरण सांगते. सध्या विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे आणि अपेक्षा काय आहे, राज्य महिला आयोगाच्या तरतुदीमध्ये मेन्शन केलेलं आहे की तुम्हाला हे जे अनुभव आलेले आहेत ते सूचना रूपात, शिफारशीच्या रूपात किंवा दुरुस्त्यांच्या रूपात किंवा अतिशय म्हणजे ह्या कायद्यांची अंमलबजावणी स्ट्रिंजंट व्हावी, कडक व्हावी यासाठी तुम्हाला शासनाला काही उपाययोजना सुचवता येतात आणि त्या तुम्ही विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये सुचवाव्या, जबाबदारीने सुचवाव्या, अशा प्रकारच्या तरतुदीचं प्रयोजन राज्य महिला आयोगाच्या कायद्यामध्ये आहे. परंतु यांना काही माहितीच नाही आहे ना.
त्यामुळे त्यांना काही कळतच नाही. म्हणजे काय ते गावाला आग लागली आणि काय म्हणतात ना ते, तशी अवस्था आहे. त्या फक्त पोस्टमनचं काम करतात. अतिशय चांगलं. मी तर म्हणते त्यांना, शासनाला माझी विनंती आहे की त्यांना पोस्टमनचं मुख्य खातं द्यावं आणि राज्य महिला आयोगाचं खातं जे जखडून ठेवलेलं आहे ते महाराष्ट्रात चळवळीत काम करणाऱ्या महिलांच्या प्रश्न, मी राजकारण विरहित म्हणत नाही, राजकारणात पण असू दे ती महिला, परंतु जी अतिशय चांगलं महिलांच्या मुलींच्या प्रश्नावर ग्रासरूट लेवलला जाऊन काम करते, तिच्यावर अन्याय नाही झाले पाहिजे झाला पाहिजे यासाठी जीवावर उदार होऊन काम करते, अशी एखादी महिला अध्यक्ष म्हणून द्यावी ही माझी गेली दोन तीन वर्षापासून मागणी आहे. असं काय होतं की बावीस ऑक्टोबरला त्यांचं कार्यकाळ पूर्ण व्हायच्या अगोदरच सोळा ऑक्टोबरलाच गॅझेट काढलं, त्यांची पुनर्नियुक्ती केली, असं तर काही नव्हतं त्यांचं कामकाज. परंतु हे जे सगळं चालू आहे ते सेलिब्रेशन पदाचं चालू आहे आणि त्यांना जी वाय सुरक्षा दिलेली आहे, माझी तर अशी शासनाला विनंती आहे की त्यांना झेड सुरक्षा द्या. कारण ज्या पद्धतीनं तुमच्या कार्यकाळामध्ये महिलांवर आणि मुलींवर अत्याचार होत आहेत, आमच्या बीड जिल्ह्याचंच उदाहरण सांगितलं तर या सहा महिन्यात अठ्ठ्याहत्तर केसेस ज्या ऑफिशियल वर्ग केलेल्या आहेत, अनऑफिशियल ज्यांचं रजिस्ट्रेशनच झालेलं नाही, क्राईममध्ये ज्यांचं रूपांतरच झालेलं नाही, असे तर किती केसेस असतील आणि त्यात बेचाळीस केसेस ह्या पोक्सोच्या आहेत. तर माझं असं मत आहे की त्यांनी खरंच जर त्यांना महिलांच्या आणि मुलींच्या प्रश्नावर जीवावर उदार होऊन काम करायचं आहे तर वाय नाही त्यांना झेड सुरक्षा द्या, पण त्या काहीच काम करत नाहीत. त्यामुळे माझी शासनाला विनंती आहे की त्यांना संरक्षणाची काहीच गरज नाही आहे हो. त्या उलट त्या पोलीस यंत्रणेला राबवतायत, मागं फिरवतायत, एस पीना राबवतायत, कलेक्टरना राबवतायत आणि फक्त ते काय म्हणतात ते सोपस्कार पाडाय काम पार पाडायचं काम करतायत.
ताई, उद्या त्या स्वतः बीडमध्ये येत आहेत चाकणकर ताई, आणि त्यांची तुम्ही भेट घेणार आहेत का? या प्रश्नावर काही बोलणार आहेत का अत्याचाराच्या?
नाही, त्यांचं भेट घ्यायचा काही प प्रश्नच येत नाही. परंतु मला ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातून फोन येत आहेत, ज्या पद्धतीनं व्हॉट्सअपवर त्यांच्या तक्रारी येत आहेत की आम्ही राज्य महिला आयोगाकडे गेलो होतो पण कुठलाही पाठपुरावा झालेला नाही आणि या म्हणतात झिरो पेंडन्सी आहे. मग झिरो पेंडन्सी आहे तर एवढ्या तक्रारी तुमच्याकडे आल्यानंतर आमच्यासारख्या सर्वसामान्य एक पक्षाच्या कार्यकर्तीला कसं काय व्हॉट्सअपचे मेसेजेस येतात? हे असं काही नाही आहे. झिरो पेंडन्सी महिला आणि मुलींच्या तक्रारीमध्ये कधीच नसते. काउन्सिलिंगची प्रोसेस असते, त्यानंतर क्राईम रजिस्ट्रेशनची प्रोसेस असते, त्यानंतर चार्जशीट फायलिंगची प्रोसेस असते, ट्रायलची प्रोसेस असते आणि निकाल लागल्यानंतर मुलीला न्याय मिळतो, त्याला म्हणतात झिरो पेंडन्सी. यांना माहितीच नाही आहे काय. त्यामुळं कायद्याची अभ्यासक ही राज्य महिला आयोगाची अध्यक्ष व्हावी. उद्यासाठीचा मला त्यांना एकच इशारा आहे उद्यासाठीचा की आम्ही तर काही करू शकतो, तुम्हाला मला प्रसंगी वाटलं तर मी तुमची गाडी अडवून तुम्हाला प्रश्न विचारू शकते, परंतु तुमचं काम काहीच नाही आहे. त्यामुळे मी इतकं हे महत्त्व त्यांना देणार नाही. जर काम असतं तर निश्चित मी त्यांना महत्त्व दिलं असतं.
ताई, दोन तीन दिवसामध्ये बीड जिल्ह्यात देखील अनेक अत्याचाराच्या घटना घडल्या आहेत. रुपाली ताई उद्या त्या ज्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाला त्या संदर्भात येत आहेत, तर इतर ठिकाणी त्यांनी जावं असं तुम्ही काय मागणी करताय?
यस, मी तर त्यांना अशी मागणी करेल की दादा भुसे जे शिक्षण मंत्री होते, बदलापूरची ज्यावेळी केस झाली त्यांनी त्यावेळी काही एस ओ पीज दिल्या होत्या खाजगी कोचिंग क्लासेससाठी की चोवीस twenty four by seven C C T V कार्यरत असावे, त्यानंतर मॉनिटरिंग असावे, तिथं लेडीज कुणीतरी सुपरविजनला असाव्या, रेकॉर्ड नोंद केलेली असावी. याचा त्यांना काही गंधच नाही आहे की आपल्याच सरकारने काय काय तरतुदी केलेल्या आहेत. माझी त्यांना विनंती आहे की तुम्ही फक्त हाय प्रोफाईल केसेसमध्ये पत्रकार परिषद न घेता आमच्या बीड जिल्ह्यातल्या काल गतिमंद मुलीवर बलात्कार झाला, अहो जाओ तिच्या घरी, ती सर्वसामान्य आहे, तिला काही माहिती नाही आहे collector office, S P office, जा तिचा तिचा एकशे चौसष्टचा जबाब घ्या. हे काम आहे राज्य महिला आयोगाचं.
ताई, तुम्ही म्हणजे गेल्या काही महिन्यांपासून आम्ही बघतोय की वारंवार महिला आयोगावर प्रश्न उपस्थित करताय, त्यांच्या कामावर प्रश्न उपस्थित करताय, त्या संदर्भात तुम्हाला देखील काही नोटीस आल्या होत्या?
हो, मला एकशे एक्केचाळीसच्या नोटिसा पाठवल्या. अगदी आपले बीडचे तत्कालीन एस पी होते, त्यांच्यावर प्रेशराईज करून माझ्यावर गुन्हा नोंदवा. मला वाटतं किरण राठोड साहेब आपले शिवाजीनगरला होते, त्यांचा वारंवार मला फोन यायचा की असं असं त्या त्या म्हणतायत की तुमच्यावर गुन्हा नोंदवा वगैरे. म्हणलं नोंदवा, मी चोवीस घंटे कोर्टातच असते, नोंदवा. जर मी काही चुकीचं वागले असेल तर नोंदवा. चुकीचं काही समाज माध्यमात ते म्हणे नाही त्यांच्याकडे पेन ड्राईव्ह आहेत, क्लिप्स आहेत. म्हणलं मी केलंय काय असं? लोकशाहीमध्ये संविधानाने मला अधिकार दिला आहे, एखाद्याचं कामकाज जर चांगलं नसेल तर त्याच्यावर बोट ठेवणं हा माझा राईट आहे आणि तो मी निभावतीये. फक्त मला त्यांच्या वैयक्तिक जीवनाविषयी काही देणं घेणं नाही आहे, मी पहिल्यापासून हेच सांगते. परंतु त्या त्यांनी मा माझ्यावर केसेस व्हाव्या म्हणून अगदी खेरवाडी पोलीस स्टेशनला सुद्धा खूप प्रयत्न केले. मला त्यांच्या पी आयचे पण एकशे एक्केचाळीसच्या नोटिसा यायच्या. मी त्यांना एकच विनंती केली, अवश्य केस करा, पण महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या महिला आणि मुलींना तुम्ही काय न्याय देता ते मला अगोदर सांगा. अशी एखादी केस त्यांनी दाखवावी की त्यांच्याकडे तक्रार आली, त्यांनी त्याचं पर्सुएशन केलं, त्याचं क्राईममध्ये रूपांतर झालं, त्याचं चार्जशीट फाईल झालं, त्याचं ट्रायल चाललं आणि मुलीला न्याय मिळाला, महिलेला न्याय मिळाला, असं दाखवावं त्यांनी. माझी त्यांना विनंती आहे की सगळ्या खाजगी क्लासेसमध्ये त्यांनी जावं, पत्रकार परिषद घेण्यापेक्षा. आमच्या मुली भयभीत आहेत, कित्येक जणींचे क्लासेस बंद आहेत, पालक भयभीत आहेत, त्यांना दिलासा द्यावा.
ताई, शेवटचा प्रश्न अगदी थोडक्यात सांगा, तुम्ही एक महिला आहात आणि काय अपेक्षा असते महिला आयोगाच्या कामकाज कामकाजाकडून, त्यांचं काम कसं असलं पाहिजे जेणेकरून राज्यातील महिलांना आपण सुरक्षित आहोत असं वाटेल?
काय ती जी पोस्ट आहे ती क्वासी ज्युडिशियल पोस्ट आहे, म्हणजे क्वासी ज्युडिशियल पोस्ट आहे, अर्धन्यायिक पोस्ट आहे ती. माझं माझं असंच म्हणणं आहे की राज्य महिला आयोगाला अधिकार सीमित आहेत हे मला मान्य आहे, काउन्सिलिंगची वगैरे प्रोसेस त्या प्रोसेसमधून जावं लागतं. परंतु ज्यावेळी तुमच्याकडे एखादी ॲग्रीवड किंवा एखादी पीडिता येते त्यावेळी तुम्ही लाईटली नाही घ्यायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला मी नेहमी पोलिसांना म्हणत असते की तुम्ही प्रत्येक तक्रारीची दखल घ्यायला शिका.
हुंडाबळी एकदम होत नसते, त्याच्या अगोदर तिला झालेल्या त्रासाची काहीतरी एन सी तक्रार असते. पोलीस स्टेशनमध्ये सर्रास प्रत्येक केसेसची एन सी नोंदवली जाते महिला आणि मुलींच्या, आणि त्यांना सांगितलं जातं की हे कौटुंबिक आहे. तर असं न होता प्रत्येक केस तक्रारीची दखल घेणं हे मला वाटतं फार गरजेचं आहे. जर प्रत्येक तक्रारीची दखल घेतली तर हुंडाबळी मुली जाणार नाहीत, बलात्कार होणार नाहीत, विनयभंग होणार नाहीत आणि एक वचक बसेल पोलीस यंत्रणालाही, जे का कायद्याचं इम्प्लिमेंटेशन करतात त्यांनाही. पण असं होताना कुठंही दिसत नाही. फक्त सेलिब्रेशन करणं, इव्हेंटबाजी करणं आणि हाय प्रोफाईल मॅटरमध्ये नोटिसा पाठवणं, लक्ष देणं हे काम नाही.
तर निश्चितच महिला आयोगाच्या <clears throat> अध्यक्षा रुपाली चाकणकर या एका पोस्टमनचं काम करतायत असा आरोप हेमाताई पिंपळे यांनी केला आहे. स्वतः रुपाली चाकणकर उद्या बीडमध्ये येत आहेत. त्यांनी प्रत्येक क्लासेसमध्ये जावं, शाळेमध्ये जावं, मुलींचे प्रश्न जाणून घ्याव्यात घ्यावेत अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. कॅमेरामॅन मुकुंदसह मी आप्पासाहेब मोहरकर, Lokasha टीव्ही, बीड.